नाकोड सुपर शॉपी मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला. नाशिक जिल्ह्यातल्या येवला शहरात बस स्थानक परिसरामध्ये एका हॉटेलमध्ये सुरू असलेला अवैध कुंटणखाना स्थानिक गुन्हे शाखा पोलीस यांनी उद्ध्वस्त केला आहे. सायंकाळच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखा नाशिक पथकाने घातलेल्या छाप्यामध्ये 5 तरुणींसह 2 एजंट ताब्यात घेतले असून येवला शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.